जय भीम, नमो बुद्धाय. ज्योती, आज निघालो आहोत आम्ही आष्टीच्या बाजारला.
हाय, आज आम्ही चाललो आष्टीच्या बाजारात. तर नक्की तुम्ही बाजार बघा पूर्ण कसा आहे बाजार आपल्या इकडं.
आष्टीचा बाजार आहे आणि आष्टीचा बाजार दाखवतो तुम्हाला सगळा. आणि आजचा संडे स्पेशल आष्टी बाजार, तर नक्की पूर्ण व्हिडिओ
ऊन ऊन नाहीये पण असं डोळ्यावर चमकतंय, त्याच्यामुळे असं केलंय.
तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा.
तर नक्की या सगळ्यांनी आणि व्हिडिओ बघा पूर्ण कसा वाटतोय आपली आष्टीचा बाजार.
चला तर पाहूया. हे बघा कशी तूर वाटते मस्त छानपैकी रस्त्याने निघालो आम्ही. तर बघा इथे तूर बघा आणि हे बघा छानपैकी बैलगाड्या पण दिसतायत मस्त.
नंतर आवाज टाकता येईल.
एकच नंबर बैलगाडी वाटते पाहायला आणि खरंच गावी आल्यासारखं वाटतंय बैलगाड्या पाहिल्या की. आणि बघा ज्योती ठणठण आणि बैलगाड्या बघा. काय चाललंय बाकी सगळ्यांचं नक्की सांगा. बघा बैलगाड्या पण गेल्या, हो का
<laughs>
चालल्या बैलगाड्या पण. आणि इकडे आहे ज्योती आणि हे सगळ्या तूर ठणठण.
चला आता आपण जाऊया बाजाराला आणि तिकडे जाऊन तुम्हाला बाजार बघा नक्की कसा आहे आणि बाजार कसा वाटतोय. सगळा भाजीपाला एकदम फ्रेश असणार आहे आणि त्या भाजीपाला खरेदी करू आणि तुम्ही पण खरेदी करा या नक्की.
काहीतरी खाण्यासाठी पण खरेदी करू काहीतरी आणि बघूया पुन्हा. चला,
हे बघा आपण आष्टीला चाललेलो आहोत आणि हे बघा हे एवढा रौंदळा चाललाय ऊसाचा, कसल्या गाड्या भरलेल्या आहेत जास्त प्रमाणात. तर आपण कसं जाणार इथून? सगळ्या बैलगाड्या थांबलेल्या आहेत. कुठून जायचंय आपण?
त्यांना पण पुढं जायचंय.
सगळं फुल आहे, तर कसं जायचं आपण इथून? चला बाजूने.
नाही रस्ता नाही. हा बघा
हम्म काय कांदा,
कांदा.
हे बघा कांदा आपल्या रानातला पण दाखवलाय ना. लोक बैलगाडीने त्यांच्या घराकडे चालल्यात. हे त्यांच्या कोपऱ्या आहेत तिथे. खूप छान असं त्यांचा परिसर आहे राहण्याचा. ऊसतोडीवरचे लोक आहेत. हे बघा, व्हिडिओ काढायचं नाही म्हणतोय का काय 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 आता ना आम्ही दोघी जणी चाललोय बाजाराला. दवाखान्यात गेलो तर आकाची दाढ दुखत होती.
हा आहे आष्टीचा बाजार. चला दाखवतो तुम्हाला. ज्योती बघा खाया थांबलं तिथं. झेप घेतली ग राग रागन चौदा.
हा आष्टीचा बाजार आहे, खूप छान मोठा आहे. आता तर हा स्टार्टिंग झालेला आहे आणि आपण दाखवू तुम्हाला पुढे किती बाजार भरतो तो नक्की. हे पाच किलो, ते पण बत्तीस रुपये.
एकशे सत्तर. हाताने कापिलेला आहे तो खडे आता असणारच एक आता.
हा ते तर झालंच.
हा.
तर आम्ही आलेलो आहोत बाजारामध्ये. सगळं बाजार गच भरलाय, पण काय घ्यायचं ते कळत नाही, काय घ्यायचं नाहीये. काका मला इथं घेऊन आलेला आहे.
आणि ते सहा आहे बरं का, ते नऊवार नाहीये. मटकी.
काकाने मला इथं आणलंय साडी घे म्हणून तुला. तर आता साडी बघायचं आहे काम. हम्म
हा आम्ही आलो आहोत साडीच्या दुकानात आणि बघा ज्योती कशी साडी हे करून बघते, घालून बघते. तर तिला काय माहिती पास पडते का नाही, तर मला नाही वाटत ही साडी तिला पास पडते म्हणून, कारण ती ट्रायल करते की कशी वाटते साडी ही. पण तशी साडी दिसायला छान होती, पण एवढी काय तिला खास वाटली नाही, तर तिने काही घेतली नाही मला वाटतं. दुसरी साडी तिने चॉईस केली, पण ही साडी ती ट्रायलच्या ह्याच्यामधून बघत होती कशी दिसते आणि कशी नाही. तर नक्की पुढे बघा कशी साडी वाटते ती.
छान वाटते आता.
पतली ना मधी. हा, एकदम पातळ.
हा.
त्या नारायण पेठे पूर्ण प्लेन नाही, प्लेन नाही.
करू का कन्फर्म?
हा.
है ना?
थोडस बोला, बोला ना काहीतरी.
किती?
व्हिडिओ काढ फक्त.
तिले गुरुपणा आहे.
यात पण कमी करतील ना.
ही पण साडी ज्योतीला आवडली, त्यामुळे ती पण ट्रायल करून बघते आणि तिला कलर छान आवडला आणि छोटे छोटे डिझाईन होते, त्यामुळे ती सगळी साडी बघा कशी बघते एकदम व्यवस्थित. तिला पण साडी खूप छान आवडली ही पण. तर ही पण घ्यायच्या तयारीतच आहे वाटतं
ते आहेत.
आणि खूप छानपैकी साडी आहे ती पण, ती पण आवडली.
आता बघू कशा वाटतात. त्यांनी साड्या पॅकिंग करून आता खाली देणार आहेत.
हा जा बाहेर उभा राहा.
चला आपण खाली जाऊ. आता आपण ज्यूस पिण्याला जाणार आहोत. चला आता ज्यूस प्यायचा आहे. आका पण बसली इथं, आतमध्ये जाऊन एंट्री करायची ज्यूस प्यायला. चला आलो आहोत आम्ही लस्सी प्यायला. लस्सी नाही, चॉकलेट ज्यूस प्यायचा यांना दोघांना.
हा, चांगली ना साडी कलर घेऊ.
हा हा
आणि साडी घेतली, आता ज्यूस प्यायचा आहे आणि लगेच जायचं आहे.
काय
उद्या ब्लॉग बिलॉग घ्यायचं असं चाललंय त्यांचं, माहित नाही.
मला कलर बी
आलं हे बघा आका, आका श्लोक, आका आका साडी बघते इथे.
फसाय फसायला आपण वाटायची. तिला साडी घेईन चांगली, तिला साडी घेईन, तिच्या मनाला पटत ती घेईन.
भारी साडी, एक नंबर साडी आहे काका,
आणि बाहेर
हा, पोरांना बी कशा काय येडे वाकडे घेईन म्हणलं तर पण तुम्ही म्हणतात नगच.
लय भारी. आकाने आईस्क्रीम, ही आईस्क्रीम घेतली आणि सगळेजण आता दुसरंच वाट बघतात. तर हे आईस्क्रीम आकाने घेतले. आता मुलांचे पण येतोय, ते बघू आपण काय येतंय त्यांच्यासाठी.
मुलांसाठी पण मागवला आहे चॉकलेट शेक. तर चॉकलेट आहे काय आला चॉकलेट शेक पण मुलं पण फुल एन्जॉय करतायत.
अंजीर शेक हा माझ्यासाठी मागवला आहे मी. तर कसा आहे टेस्ट करून बघायचंय.
म्हणा विक्स बिक्स काय लावू नका.
छान आहे, मस्त. या सगळ्यांनी.
बघा ज्योती कशी अंजीर शेक पिती, बापरे. आणि आम्हाला तर काहीच नाही. आणि मुलं पण बघा आहे का त्यांचे चॉकलेट शेक. आणि बघा ज्योती.
बघू
<laughs>
मग तुझं बघू कसं लागतंय.
खूप छान आहे.
चला इथून एंट्री झालेली आहे. तवा घ्यायची. आज पुन्हा बकऱ्याचं मटण घ्यायचं आहे. तर आका आलेली आहे मटण घ्यायला. तर मस्त आज पुन्हा बकऱ्याचं मटण घ्यायचं आहे. आणि लय वाजतोय, त्यामुळे टोन जास्त बांधलेलं होतं मी. दोघं जण बघतात बकऱ्याचं मटण घ्यायचं चाललाय प्लॅन. गावरान कोंबड्या, चिकन, मटण.
चिकन घ्या.
तर बाजार आहे, पावसा पाण्याचा बाजार कच भरलेला आहे, बघू शकताय. इकडं फक्त केळाचा आहे.
तीस चाळीस तीस चाळीस तीस चाळीस.
इथं फक्त केळा.
दहा रुपये किलो, दहा रुपये किलो टमाटे दहा.
गावचा लसूण. हाव
भाजी बिजी घेवा ना,
घेवा ना का मग
गोड का घेऊ का?
घे. हा का वांगे घे, वांगे वांगे घ्या का वांगे.
तर लय मस्त वांगे पुढं.
बघा गावचा बाजार असा प्रकारने बसलेला आहे. खूप छान ताजा ताजा भाजीपाला, एकदम ताजी मस्त एकदम भाजी.
एकदम स्वस्त आणि मस्त.
आणि स्वस्त अजिबात नाहीये, स्वस्त बिलकुल नाहीये, मस्त महागच आहे सगळं. चिकू पण आहेत. आका वांगे घ्यायला लागले, आकाला सांगितले वांगे घे, तर आका पाय तर आका छान असे वांगे घेते, मस्त वांगे आहेत.
भेंडी पण घ्यावं म्हणा. भेंडी कशी?
आपलं तिकड सारखंच आहे.
तीसला अर्धा, अर्धा किलो घ्या मामी भेंडी.
काम करीन उठलं की सकाळी ना मालक जातोय आठ वाजताच आणि ती
बघा ज्योती कशी लसूण सोलते बघा, गावरान लसूण, फुल गावरान लसूण.
झोपती ती संध्याकाळ.
मावशी पण गावरान लसूण सोलू लागतात. आणि बघा तुम्ही बघा
लसूण घ्यायला या लवकर सगळ्यांनी. <laughs> लसूण लसूण
लसूण आणि खूप चांगला आहे गावचा लसूण आणि खूप भारी लागतो खायला. तर नक्की सगळ्यांनी आष्टीला आल्यावर मावशीकडून बाजारातून लसूण घेऊन जा, शंभर रुपये
मिरच्या नाही वाटत.
हिरवी मिरच्या किती कसं येतं
किलो.
वीस
मग आमच्या तिकडे आता चालू आहे आपण पितळाची कढई घ्यायची, तर तेच घ्यायला चाललोय. सगळं बाजार बिजार थोडं थोडं घेतलंय सगळं सामान आणि आता घ्यायला चाललोय आपण. इथं भांड्याचं दुकान आहे, बघू इथं पितळाचं भेटतंय का आपल्याला, तर इथं जाऊया आपण. तर सामान्य लोक चालतात आहेत. तर हे इथं आहे बोलतात, तर पितळाचं बघू आपण कढई भेटते का.
आलो का? तो खा तो होता. काय होतं त्याला? आता इरफळ मी टुकटुक आणलं, इरफळ चाललं नाही, घरीच होतो त्या दिवशी, आलोच नाही. लय पाय ते सुजले, कटळा आलाय.
आष्टीच्या बाजारामध्ये गर्दी आहे भरपूर, सगळी गच्च भरले. पोरांना शाळेत शिकावं, पोरांना शाळेत शिकावं, लाचारीला मुकावं, लाचारीला मुकावं. असं सभेमध्ये, असं सभेमध्ये, असं सभेमध्ये भाषण हो माय विमान केलं, कोणी नाही केलं. नागापुरात, त्या नागाच्या नागापुरात, बुद्धाच्या घरात, नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे, नव माय मान केलं, कोणी नाही केलं, भलव माय मान केलं, दान तुला माय मान केलं. बाबासाहेबांनी दिले, बाबासाहेबांनी, बाबासाहेबांनी दिले, बाबासाहेबांनी, बाबासाहेबांनी दिले, बाबासाहेबांनी. जिंदगी खास आणि सर्गीचे कपडे त्याला अंतरात वास.
अरे भीमामुळं बदलली रे जिंदगी खास, आणि इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास. भारीतलं सुतन भारीतलं बुटन अंगावरी सोनं नाणं, भारीतलं सुतन भारीतलं बुटन अंगावरी सोनं नाणं. बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान, बाबासाहेबान.